बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
आरक्षण आमच्या हक्काचं. एक Maratha, एक Maratha. Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं,
आई कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
आई कुणाच्या बापाचं.
एक Maratha
लाख Maratha
की. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
आई कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
आई कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक Maratha, एक Maratha.
Maratha.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, बापाचं.
आरक्षण आमच्या पाटील.
एक Maratha, Maratha, एक Maratha, Maratha.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो. Maratha, एक Maratha.
Maratha, Maratha.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक Maratha,
एक Maratha. Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. Maratha.
नमस्कार, मी इसाक पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये नांदेड हैदराबाद महामार्गावर सकल मराठाच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आणि आपण पाहू शकता, नवीन बसस्थानकासमोर पोलिसांचा या ठिकाणी फौजफाटा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेला आहे. जयंत तयारी पोलीस फायदा पोलीस कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी दिसून येतो. पी I या ठिकाणी गुंजारे साहेब उपस्थित आहेत, त्यांचे पूर्ण कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता, संपूर्ण हे महामार्ग हैदराबाद आणि अ, नांदेड जे या ठिकाणी देगलूर तालुक्यामध्ये, देगलूर शहरामध्ये या ठिकाणी सकल मराठाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन.
करण्यात येते. आपण पाहू शकता संपूर्ण सकल मराठाचे या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. घोषणा करत या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुव्यवस्था अबाधित ठेवून शांतपणे करण्यात येताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. कॅमेरामॅन सोबत मी इसाक पटेल, N C N T V.
Maratha
आज आपण या ठिकाणी समर्थनासाठी संपूर्ण तरुणांना पोलीस आपल्या वाहनामध्ये या ठिकाणी भरताना आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने
चला मध्ये चला.
आपण या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. आपण काय बोलणार आहोत?
जेपर्यंत आरक्षण मिळणार नाही आम्हाला, आम्ही असे आंदोलन करणार आहोत. आम्हाला पोलीस स्टेशन जाऊ दे, जेलमध्ये जाऊ दे, आम्ही आंदोलन करणार सोडणार नाही. आम्हाला एकच विनंती आहे.
आपण पाहू शकता या या ठिकाणी जेव्हापर्यंत त्यांना आरक्षण भेटणार आहे तेव्हापर्यंत असंच रास्ता रोको करत येईल असे या ठिकाणी तालुका अध्यक्षातर्फे मराठा समाजाच्या वतीने
मराठा
आपण या ठिकाणी पाहू शकता देगलूर शहरामध्ये ज्या ठिकाणी सकल मराठाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला होता नवीन बसस्थानकासमोर नांदेड हैदराबाद महामार्गावर, आणि आपण पाहू शकता एस पी साहेबाकडे तर्फे या ठिकाणी एकशे चौवेचाळीस धारा लागू करण्यात आली होती, जमावबंदी लागू करण्यात आला होता. आणि आज ज्या पद्धतीने जे कार्यकर्ते या ठिकाणी सकल मराठाच्या वतीने रास्ता रोको करत होते त्यांना पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात झाला होता. आणि आपण पाहू शकता देगलूर बसस्थानकामध्ये एकही बस या ठिकाणी सेवा देण्यासाठी उपलब्ध नाही. संपूर्ण बस सेवा या ठिकाणी ठप्प झालेली आहे. कोणती जाळपोळ होणे, शासनाचं नुकसान होणे त्याच्यासाठी आपण खबरदारी घेताना या ठिकाणी दिसून येतो. देगलूर बसस्थानकामध्ये संपूर्णपणाने या ठिकाणी एस टी महामंडळ बंद करण्यात आलेली आहे आणि अग्निशामक सुद्धा या ठिकाणी आणण्यात आला होता. आणि पोलीस प्रशासनातर्फे संपूर्ण फौजफाटा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. पी I या ठिकाणी उपस्थित होते झुंजारे साहेब, त्यांनी या संपूर्ण यंत्रणा हाकलेली होती आणि खूप चांगल्या पद्धतीने काळेकोट बंदोबस्त पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आला होता. माझ्या पाठीमागे पाहू शकता मोठा या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. साहेब, आपण काय सांगणार, आज ज्या पद्धतीने रास्ता रोको करण्यात आला होता आणि ते लवकरात लवकर संपण्यात आलं पाहिजे.
पहिलं मीडियाचं आम्ही सुद्धा स्वागत करतो की जे आम्ही सूचना दिल्या होत्या पूर्वीच सकल Maratha बांधव समाजाला आणि जरांगे पाटील यांचे सुद्धा जसे डायरेक्शन आहेत की कोणी काही अनुचित प्रकार घडू नये या हिशोबाने त्यांनी जे रास्ता रोको करावे तशी आम्ही त्यांना माहिती दिली. तसेच मान्य आमचे वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक साहेब यांचे सुद्धा आदेश आदेश आहेत की कोणी पाच मिनिटाच्या पुढे सुद्धा रास्ता रोको करू नये, कारण नॅशनल हायवे आहे आणि वाहतूक अडथळा येणार नाही, कोणता कायदा बिघडणार नाही. या अनुषंगाने सूचना दिल्या, त्या सूचनाचे त्यांनी पालन केले आणि त्यांना आम्ही मुंबई पोलीस कायदा अडुसष्ट एकोणसत्तर प्रमाणे डिटेन सुद्धा केलेला आहे की ज्यांनी रस्ता रोको केले त्यांचे स- कमी वेळात सांगितल्याप्रमाणे जमावबंदीचा आदेश सुद्धा त्यांनी जे नियम पाळलेले आहेत की त्या उल्लंघन केले असल्यास आम्ही त्याची सुद्धा त्यावर कारवाई करणार आहोत.
नाही, जमा जमाबंदीचा आदेश
आणि सध्या सर्वत्र शांतता आहे आणि त्यांना आम्ही घेऊन पोलीस जात आहोत पुढील कारवाई.
आता आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्या ठिकाणी आंदोलन होत होतं ते संपूर्ण कार्यकर्त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना कारवाई करण्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामधून जुमान सोबत मी इसाक पटेल, N C N T V. नाही, आगे आगे.
रुकते क्या? बस.